आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक, बुधवार दिनांक तीन जून रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नाशिक येथील मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन स्वाभिमानी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते होणार आहे. माजी खासदार राजू शेट्टी हे नाशिक जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. दिनांक दोन जून रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एका पदी पदाधिकाऱ्याच्या कन्येच्या विवाह सोहळ्यासाठी निफाड तालुक्यात येत असून दिनांक तीन जून रोजी नाशिक येथील ठक्कर बाजार बसस्थानकाच्या शेजारी असलेल्या जागेवर स्वाभिमानी शेतकरी संघटना व स्वाभिमानी पक्षाच्या नूतन मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दिनांक दोन आणि तीन जून रोजी ते नाशिक जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, जिल्हा बँकेची सक्तीची कर्जवसुली, जिल्हा बँकेच्या स्थानिक शाखांचे विनाकारण हस्तांतरण, कांदा निर्यातीसंदर्भात सरकारची धरसोड वृत्ती या बाबतीत सविस्तर चर्चा केली जाणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष निवृत्ती गारे पाटील यांनी दिली आहे. दिनांक तीन जून रोजी नाशिक येथील ठक्कर बाजाराजवळील संघटनेच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते प्रकाशजी पोळके, मत प्रदेश अध्यक्ष संदीप जगताप, युवा अध्यक्ष दामू अण्णा हिंगोले, किशोरजी ठगे, राज्य समन्वयक कुबेर जाधव आदींच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. तरी जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी सदस्य व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा अध्यक्ष निवृत्ती गारे पाटील, सोमनाथ कावळे, राजू शिरसाट, तुषार शिरसाट यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
गेल्या दहा वर्षामध्ये या देशातल्या उद्योगपतींची पंधरा लाख कोटी रुपयाची कर्ज राईट ऑफ झाली. राईट ऑफ झाली म्हणजेच सोडून दिली, म्हणजेच त्यांना माफ केलं गेलं. त्याचबरोबर उद्योगपतींना अब्जावधी रुपयांच्या करामध्ये सवलती दिली जाते. त्यांना कसलंही मॉर्गेज न घेता, तारण न घेता भरमसाठ कर्ज दिली जातात. या उलट सर्वसामान्य माणूस एखादं घर बांधायचं असेल, वाहन व्यवसाय करायचा असेल, लघुउद्योग करायचा असेल तर त्याची सगळी मालमत्ता तर तारण घेतली जातेच, शिवाय त्याच्या दोन जामीनदाराची मालमत्ता तारण घेतली जाते, त्यावेळी त्याला कुठं कर्ज मिळतं. आणि दुर्दैवानं लॉकडाऊनसारखं, मंदीसारखं काही संकट आलं तर त्याचा धंदा बडा बुडाला तर अक्षरशः त्यांना रस्त्यावर आणलं जातं, जप्त्या केल्या जातात. शेतकऱ्यांची अवस्था तीच आहे, कारण शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळणं न मिळणं हे सरकारच्या धोरणावर अवलंबून असतं आणि धोरण सरकार ठरवतं, दोष शेतकऱ्याचा नसतो. पण उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतकऱ्याला आपला शेतीमाल विकावा लागतो, शेतकरी कर्जबाजारी होतो. आणि आज जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्यांच्या जमिनीचा लिलाव काढायला लागलेली आहे. मायक्रो फायनान्स कंपन्या, छोटे उद्योजक, होम लोनवाले, छोटे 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 व्यावसायिक, महिला यांना अक्षरशः अठरा टक्के वीस टक्के व्याजाची आकारणी करून भरमसाठ कर्जा कर्ज आणि व्याज लावून त्यांनाही रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न केला जातो. पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये त्यांचे लिलाव काढले जातात. या साऱ्याच्या विरोधामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना ठामपणानं लढायला उभी आहे आणि सामान्य माणसाला एक दिलासा द्यावा, आधार द्यावा, आम्ही तुमच्या मागं आहोत हा संदेश द्यावा या उद्देशानं तीन जून रोजी सकाळी अकरा वाजता ठक्कर बाजार, मध्यवर्ती बस स्टँड, नाशिक या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्षाचं कार्यालय आम्ही ओपन करीत आहोत. मी स्वतः या कार्यालयाच्या उद्घाटनाला येणार आहे. त्यावेळी शेतकरी असतील, छोटे उद्योजक असतील, सर्वसामान्य बँका आणि मायक्रो फायनान्सकडून पीडित असणारे लोक असतील, या कर्जदारांचा मेळावा येणार आहे. तेव्हा मोठ्या संख्येनं हजर राहा एवढी मी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना.